Bhumre यांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. भाजपा आणि शिवसेनेकडून भुमरेंच्या नावाची चाचपणी सुरू आहे. कॅबिनेट किंवा राज्यमंत्रीपदी भुमरेंची वर्णी लागण्याची शक्यता आहे. औरंगाबाद लोकसभा महायुतीचे उमेदवार Sandipan Bhumre यांनी औरंगाबाद लोकसभा निवडणुकीत मोठा विजय मिळवल्यानंतर भुमरे यांना मंत्रिपद मिळण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. Sandipan Bhumre यांच्या नावाची चर्चा आहे, त्यामुळं संभाजीनगरला एक मंत्रिपद मिळू शकतं. तर Sandipan Bhumre यांची केंद्रीय मंत्रिमंडळात वर्णी लागण्याची दाट शक्यता आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्या सोबत जोडलेत. विजय, Sandipan Bhumre यांची मंत्रिपदी वर्णी लागण्याची शक्यता आहे.
नक्की जगदीश, जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये जे आहे ते महायुतीचे उमेदवार Sandipan Bhumre हे मोठ्या मतदानाने मतदान घेऊन जे आहे ते लोकसभेमध्ये निवडून आले. त्यामुळे जर बघितलं तर Sandipan Bhumre यांचा राजकीय अनुभव देखील जो आहे तो दांडगा अनुभव आहे. ते जर बघितलं तर मागील 30 वर्षापासून जे आहे ते पैठणचे आमदार आहेत आणि त्यामुळे त्यांना राजकारणाचा चांगला अनुभव आहे. त्याच पद्धतीने जर बघितलं तर मागील 5 वर्षापासून Sandipan Bhumre यांच्याकडे कॅबिनेट मंत्री पद देखील आहे. राज्याचं गृहमंत्री पद जे आहे ते Sandipan Bhumre यांच्याकडे आहे आणि ते मंत्रीपद जे आहे त्यांनी योग्य पद्धतीने सांभाळलं आहे. त्यामुळे जर बघितलं शिवसेने फुटीनंतर जर बघितलं तर त्या ठिकाणी त्यांना पालकमंत्री पद देखील छत्रपती संभाजीनगरचं देण्यात आलं होतं. आणि महत्वाची गोष्ट जर बघितलं तर मराठवाड्यामध्ये महायुतीमधून जर बघितलं Sandipan Bhumre एकटेच उमेदवार जे आहेत ते निवडून आलेले आहेत आणि त्यामुळे आता मराठवाड्यामध्ये जर बघितलं तर राज्य केंद्रीय पद जे आहे ते देखील देण्याची आवश्यकता आहे आणि त्यामुळे आता Sandipan Bhumre यांच्या नावाची चर्चा जी आहे ती सुरू आहे आणि केंद्रीय मंत्रीपद जे आहे ते Sandipan Bhumre यांना मिळू शकतं अशी चर्चा जी आहे ती राजकीय विश्लेषकांमध्ये सध्या सुरू आहे. कारण Sandipan Bhumre यांना सध्या जर बघितलं तर मंत्रीपदाचा अनुभव आहे, त्यामुळे आता राज्य केंद्रीय मंत्रिपद देखील आता Sandipan Bhumre यांना मिळाल्यानंतर ते योग्य पद्धतीने त्यावरती काम करू शकतात असा विश्वास जो आहे तो देखील वर्तवला जात आहे. त्यामुळे आता शिवसेना असेल किंवा भाजप असेल या वतीने जर बघितलं तर Sandipan Bhumre यांच्या नावाची चर्चा जी आहे ती सुरू आहे. त्यामुळे आता यावरती नक्की आता काय निर्णय घेतात हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. मात्र आता Sandipan Bhumre हे शिंदेच्या शिवसेनेमध्ये महत्वाचे नेते
Sandipan Bhumre यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. विजय, तुम्ही असेच जोडले गेले राहा, आणखी एका बातमीवर तुमच्याकडून माहिती हवी आहे.